जिथं प्रकाश किरणही जायला बिचकतात, जिथं आशेची पाखरही गायला कचरतात, अशा या चंद्रपूरच्या निबिड जंगलात, अशा या आदिवासींच्या गरीब पाड्यात दुर्गा विश्वनाथ आत्रामसारखी सूर्यफुलं उगवतात अन स्वयंतेजानं उजळायचा ध्यास धरतात, निरागसपणे हसतात अन सहा भावंडांच्या गराड्यात वेगळी व्हायचं ठरवतात. हळुवारपणे वाढतात अन धुणी भांडी करताना जगण्याला नवी दृष्टी द्यायचं ठरवतात. दिलासाग्राम समाजसेवा केंद्राची साथ घेतात अन वाढत्या वयातही शिक्षणाची जिद्द मनात धरतात. एकलव्य होतात अन सोन्यासारख्या आयुष्याला नवतेजाची झळाळी देतात. मुलींमधून पहिली येण्याचा मान मिळवतात अन मुलांमधून दुसरी येण्यात शान राखतात. महात्मा ज्योतिबा फुले प्रकल्पाचं नाव राखतात. चंद्रपूरचं जंगल उजळून टाकतात. तिथल्या पाखरांनाही नव्यानं गायला शिकवतात. म्हणूनच दुर्गा विश्वनाथ आत्रामसारखी सूर्यफुलं वेगळीच असतात.